आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो की जे आपण आज एक नंबरचा जो कार्यक्रम चालू आहे जिल्ह्यात, तो आपण कुणाला न भेटता, न कोणाच्या आमिषाला न बळी पडता आपण माझ्या पाठीशी उभा राहिलात. खरे पत्रकार बांधवांना आज मी पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देतो. तुमच्या माध्यमाच्या समोर यायचं कारण काय आहे, माननीय मंगळवारी ढवळे साहेबांचं निलंबन करण्यात आलं. निलंबन कशाबद्दल केलं? तक्रार आहे सहा महिन्याखालची. मग सहा महिने झोपलेले होते का? तक्रारीचं निरसन सहा महिने करू शकले नाही. कारण सव्वीस तारखेला मी तक्रार दिली की तुळजापूर आणि उस्मानाबाद तहसील कार्यालयामध्ये आनाय N A layout amenity zone हे बोगसरित्या आहे. मग सव्वीसला साहेबांनी तपासल्यानंतर सत्तावीसला साहेबांनी चौकशी समिती नेमली. सव्वीस गेली, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, एक तारीख, एकतीस तारखेला एक वाजता सन्माननीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय सचिन ओबासे साहेबांनी आता मिटिंग घेतली. आणि मिटिंग घेतल्यानंतर तिथं काय गोड बंगाल शिजलं ही माहिती नाही. दुपारी तीन वाजल्यापासून लिखणी बंद आंदोलन चालू झालं. हे लिखणी बंद आंदोलन हे कुणालाही पूर्वकल्पना न देता, ना अगोदर कुणालाही इंटिमेशन न देता त्यांनी लिखणी बंद आंदोलन केलं. लिखणी बंद आंदोलन करतेवेळी कलेक्टर साहेब झोपलेले होते का? येणारा सामान्य गोरगरीब दीनदुबळा अपंग होता. एक तारीख गेली, दोन तारखेला यांनी दुपारी संप मागं घेतला. संप मागं घेतल्यानंतर असं काय गोड बंगाल शिजलं राजकीय पुढाऱ्याला हाताशी धरून? कलेक्टर साहेब स्वतः बावनकुळे साहेबाला फोन करतात, नाही नाही त्यांना सस्पेंडच करा. अहो का असं एखाद्या इमानदार अधिकाऱ्याशी मागं न उभा राहता आपण भ्रष्टाचारी अधिकाऱ्याच्या पाठीशी माननीय जिल्हाधिकारी साहेब उभे आहेत. आज प्रशासनाच्यावर सगळा पूर्ण जिल्हा भ्रष्टाचाराच्या विळाख्यात सापडलेला आहे. एक लक्षात घ्या, तुळजाभवानी मंदिरची मी कंप्लेंट दिलेली आहे. मा नागेश शितोळेनं मला त्यांच्या ऑफिसच्या बाजूला मला आमिष दाखवलं, अजून चौकशी केलेली नाही त्यांनी. मग हे भ्रष्ट अधिकाऱ्याच्या पाठीशी आहेत का खरोखर भ्रष्टाचार उकडून काढणाऱ्या अधिकाऱ्याच्या पाठीशी? कारण ओबासे साहेब एवढं बोलतात, ओबासे साहेबाचंच क्रिमिनल प्रकरण आहे, का थांबलं गेलं? का त्याची चौकशी झाली नाही? आज सहा सहा महिने झाला जर चौकशी होत नसतील, का होत नसतील? एखादा अधिकारी जर महसूलचा पूर्ण गौण खनिज असेल, अनेक गोष्टीचे येणे लेआउट असेल, गोरगरिबाचं कल्याण करत असेल, तर त्या अधिकाऱ्याच्या पाठीशी कलेक्टर साहेब न उभा राहता प्रस्ताव पाठवता निलंबनाची कारवाई करा. मग कशाबद्दल मला एक ओबाशी साहेबाला विचारायचं आहे, मी एवढ्या तक्रारी देऊन एवढं देऊन सदैव तुम्ही आत्तापर्यंत गुन्हे दाखल करत नाहीत किंवा त्याची चौकशी करत नाही, मग ह्यात गोडबंगाल नेमकं लपलंय काय? आणि कलेक्टर माननीय ना ढवळे साहेबांनी जे आठ तारखेला प्रस्ताव तहसीलदारला मागवला होता यात्रा मैदानाचा, नगरपालिकेत एकही कागद नाही. आठ तारखेला यात्रा मैदानाचा जर प्र प्रस्ताव पूर्ण घेऊन या म्हणले असता आणि निलंबन होतंय सात तारखेला संध्याकाळी. यात्रा मैदान म्हणजे आपल्या मालबा हॉस्पिटलच्या समोरचं एवढं बोगस प्रकरण आहे, कमीत कमी तिथे एक कोट्यवधीशे रुपयाची उलाढाल आहे. मग मंगळवारीच निलंबन का? कारण बुधवारी पूर्ण प्रस्ताव येणार होता आणि ओबा ढवळे साहेबांनी अरविंद बोळंगे साहेबाला पत्र लिहिलेलं आहे, आठ तारखेला ऑफिसला पूर्ण अहवालासहित समोर उभं राहा. मग सात तारखेलाच का निलंबन झालं संध्याकाळी? हा प्रश्न आहे. भ्रष्ट अधिकाऱ्याच्या पाठीमागं कलेक्टर ऑफिस आहे का, हा मला आता प्रश्न पडलेला आहे. आणि जर न्याय मिळाला नाही तर जनहित याचिका दाखल मी पुढच्या आठवड्यात हायकोर्टात करणार आहे. आणि सर्वांच्या माध्यमातून एक सांगतो, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा कायम चालू राहणार आहे.